नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बहिणींना एकवीसशे मिळणार की नाही, मुश्रीफांच्या वक्तव्याचा सुप्रिया सुळेंनी घेतला समाचार. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. मात्र पुन्हा सत्तेत आलो तर एकवीसशे रुपये करू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. मात्र अद्याप ते काही सत्यात उतरलं नाही. अशातच या योजनेवरून विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. तर लाडक्या बहिणींनी देखील एकवीसशे रुपये कधी मिळणार याची वाट बघत आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेतील एकवीसशे रुपयांबाबत महायुतीमधील एका बड्या मंत्र्यांनी एक मोठं वक्तव्य केल्याचं समोर आलंय.
या युती सरकारचा एक मंत्री म्हणून ही योजना अजिबात बंद होणार नाही. एकवीसशे रुपये करण्याचं आम्ही वचन दिले, ते योग्य वेळेला ते केल्याशिवाय जिल्हा परिषद नगरपालिकेला आम्हाला मतं मिळणार नाही, हे आम्हाला माहिती आहे.
हे असंवेदनशील वक्तव्य असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्या.
एवढंच आहे. मी इतक्या असंवेदनशील लोकांबद्दल कॉमेंट करणं हे मी करणारच नाही. ज्या वयामुळे, त्यांच्या पदामुळे आणि इतकं असंवेदनशील. माझं आयुष्य सगळं मतांवर चालत नाही, माणुसकीवर चालतं आणि आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. आम्ही सेवा करायलासाठी निवडून येतो या लोकांची. त्याच्यामुळे मला धक्कादायक आहे की इतकं असंवेदनशील स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे आणि मी त्याच्यावर कॉमेंट करणार.